नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
तास पाणी योजनेअंतर्गत यापुढे 800 चौरस फुटाच्या आतमधील मिळकतीस ₹5 तर 800 चौरस फुटावरील मिळकतीस ₹7 असे मीटर रिडिंगप्रमाणे पाणीपट्टी आकारण्याचा ठराव पालिका सभेत करण्यात आला. विशेष म्हणजे ही कर आकारणी निवासी मिळकतीस लागू राहणार असून व्यावसायिक मिळकतीची पाणीपट्टी आकारणी योजनेअंतर्गत नियमानुसार होणार आहे. सोमवार दिनांक 17 रोजी पालिका सभागृहात पाणीपुरवठा विषयावर विशेष सर्वसाधारण सभा पार पडली. अध्यक्षस्थानी नगराध्यक्षा सोनल कोठाडिया होत्या. यावेळी उपनगराध्यक्ष संतोष साळगावकर, सभापती डॉक्टर जसराव गिरे व नगरसेवक उपस्थित होते. प्रथम आयुक्त DS Hardi यांनी स्वागत करून पाणीपट्टी आकारणी किती व कशा पद्धतीने असावी याबद्दल नगरसेवकांची मते जाणण्यासाठी सभा होत असल्याचे सांगितले. यानंतर उपस्थितांनी विविध सूचना केल्या. मात्र प्रत्येक नगरसेवकाच्या सूचनेत विषमता आढळून आल्याने त्यावर एकमत झाले नाही. यापूर्वी सभेत विस्तारित भागासाठी ₹225 पाणीपट्टी आकारणीचा ठराव झाला होता. मात्र काही नगरसेवकांनी स्लम भागासाठी आणि विस्तारित भागासाठी पाणीपट्टी आकारणी नको असा पावित्र्य घेतला. शहरात सर्वांसाठी एकच पाणीपट्टी आकारणीचे निकष लावण्याची मागणी केली. दरम्यान नगरसेवक विलास गाडीवडर म्हणाले, यापूर्वी सभेत पाणीपट्टी आकारणीवरून झालेल्या ठरावाला जिल्हाधिकाऱ्यांनी मान्यता दिली नसून त्यांनी योजनेअंतर्गत नियमाने पाणीपट्टी आकारणीचा आदेश दिलेत. पण तशा पद्धतीने पाणीपट्टी वसुलीची कार्यवाही करताना अनेक अडचणी उद्भवणार आहेत. त्यामुळे ₹56 किमान शुल्क तर 800 स्क्वेअर फुटाच्या घरांना 5 आणि त्यावरील घरांना ₹7 प्रति युनिट पाणीपट्टी शुल्क आकारणे सुलभ होणार आहे. याला सभागृहाने मान्यता दिल्यावर तसा ठराव करण्यात आला. हा ठराव आता पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे मंजुरीला पाठवला जाणार आहे.
तर आजच्या जगामध्ये लाईफस्टाईल वाढलेली आहे लोकांची. प्रत्येक घरामध्ये मुलांच्या पशी एक एक मोबाईल आहे. प्रत्येक घरामध्ये दोन दोन तीन तीन गाड्या आहेत. प्रत्येक घरामध्ये घर लाईफस्टाईल वाढलेले आहे. पहिला खापऱ्या आता बंगला आहे. आणि आमचे स्लम एरियावाले तिथं जाऊन बघितलं तर त्या लोकांच्या पशी राहणीमान म्हणजे आमच्यापेक्षा डबल आहे.
मी चांगलं काम केलं, मी चांगलं काम केलं.
नाही, नाही, नाही. मी केला म्हणून तर तुमचं अभिनंदन करायला नाही. त्यांच्यापाशी मोबाईल डबल आहेत, गाड्या डबल आहेत आणि आम्ही टीव्हीला रिचार्ज मारतोय 300चा, मोबाईल प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये रिचार्ज मारतोय 300-300 रुपयाचं. 2Gच्या जागी, 1 GBच्या जागी 2G मारत्यात. हे असं काय तर GB बी मारतात, ते परवडत नाही. मग 300 रुपये हा बिल सर्व निपाणीकरांना पुरवणारा बिल आहे. महिन्याला 300 धरला तर वार्षिक बिल 3600 रुपये आहे.
आणि ते राज्य सरकारला पुरवठ्यासकट बिल होऊ शकतंय. जेव्हापर्यंत आम्ही आता बडबड बोलल त्याला काय मान्यता होणार नाही. जेव्हापर्यंत डीसी राज्य सरकार निर्णय घेत नाही तेव्हापर्यंत हा बिल इथं अंमलात येत नाही. मग आम्ही बिल बजेट मिटिंग मांडताना व्यवस्थित मांडून लोकांच्या हितासाठी काम करावं.
आमदार साहेबांना देखील आमची विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीचं हे करून जाऊ नका, कारण जैनकडे असल्यामुळं त्यांनी जोडल त्याचे चावी, त्यांनी बिल देईल त्याचं बिल, अशा पद्धतीनं. आणि जे 1700 किंवा 2000 कनेक्शन पीव्हीसीवर आहेत ते ताबडतोब आमच्याकडे आता ज्या वेळेला येईल, कारण जैन वन पण सोडल्यासारखंच आहे. 31 मार्च पर्यंत त्यांचं ते टेंडर आहे, पण 2 महिने अगोदरच त्यांनी सोडल्यात. त्यामुळं तिकडं न जाता O&M मध्ये ज्यावेळेला आम्ही मेंटेनन्स ज्यावेळेला करायचं आहे, ज्या त्या ठिकाणी म्हणजे नवीन लेआउट सोडून जे जुने लेआउट आहेत किंवा जुनी शहर आहे किंवा त्या ठिकाणी स्लम एरिया आहे, त्या ठिकाणी जे पाईपलाईन घालायचे ते पूर्ण करून प्रत्येक घरापर्यंत पाणी पोचावं ह्याची काळजी नगरपालिके आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यासाठी आजचा रेट हे फायनल करावं असं माझं नगराध्यक्षांना विनंती आहे, उपनगराध्यक्षांना, सभापतींना, सर्व सभा.